ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. थंड हवेचे ठिकाण असणाऱ्या माथेरान घाटात आज शुक्रवार चोवीस जानेवारी रोजी बर्निंग कारचा थरार पाहायला मिळाला. माथेरान फिरण्यासाठी आलेल्या पर्यटकांच्या वाहनाला घाट चढत असताना अचानक आग लागली. चालकाच्या प्रसंगावधानाने वेळीच चालक आणि त्याच्यासोबत असलेली महिला वाहनातून जीव मुठीत घेऊन बाहेर पडल्याने त्यांचे प्राण वाचले. घटनास्थळी नेरळ पोलीस हजर झाले होते. दोन्ही बाजूकडील वाहतूक रोखण्यात आल्याने घाटात पर्यटकांच्या वाहनांची लांबच लांब रांग लागली होती. नवी मुंबई बेलापूर येथील सोनावळे हे आपल्या खाजगी डस्टर या चारचाकी वाहनातून माथेरान फिरण्यासाठी आले होते. नेरळ येथून माथेरान घाट चढत असताना गारबट येथील रस्त्याच्या चढावावर अचानक कारच्या पुढील इंजिनच्या बाजूने धूर निघायला लागला. क्षणार्धात गाडीने पेट घेतला. वाहन चालवणारे सोनवणे यांनी हुशारी दाखवत रस्त्याच्या कडेला कार पार्क करून दोघेही बाहेर पडले. यावेळी जीव मुठीत घेऊन पळणारे सोनवणे हे रस्त्यावर पडल्याने त्यांच्या हाताला दुखापत झाली. माथेरान घाटात आज सकाळी दहा वाजण्याच्या सुमारास घडलेल्या the burning कारचा थरार यामुळे दीड तास वाहतूक सेवा बंद पडून वाहनांची कोंडी होऊन बसली होती. उपस्थित नेरळ पोलिसांनी पर्यटकांच्या सुरक्षिततेसाठी घाटातील दोन्ही बाजूची वाहतूक रोखून ठेवल्यामुळे घाटात दोन्ही बाजूस वाहनांच्या लांबच लांब रांगा दिसून येत होत्या. माथेरान फिरण्यासाठी आलेल्या पर्यटकांनी वाहनातून उतरून बर्निंग कारचा थरार पाहण्यासाठी रस्त्यावर एकच गर्दी केली. वाहनाला लागलेली आग शांत झाल्यावर पोलिसांनी येथील एकेरी वाहतूक सुरू केली. दरम्यान दोन तासानंतर अग्निशामक दलाचे वाहन घटनास्थळी दाखल झाले. तोपर्यंत कार जळून खाक झाली होती.